स्टार प्रवाहावर लवकरच थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत अभिनेता sameer paranjape आणि अभिनेत्री shivani surve यांची मुख्य भूमिका आहे. तर अभिनेत्री मानसी कुलकर्णी यात खलनायिकेच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. तर आता पहिल्या भेटीतच तेजसने मानसीला मदत केली आहे. मानसीसाठी तेजसने गायत्रीची खोटी सही केली.
गायत्री मॅम, मॅम,
तू तू इथे काय करतेस? तुला सांगितलं होतं ना पुन्हा माझ्या समोर येऊ नकोस म्हणून.
मॅम, तुमच्या सहीशिवाय मा- माझं सर्टिफिकेट कम्प्लीट नाही होणार हो.
Get out. Out. तुमचं काय?
स्वर्गात बांधली कोणी गाठ नाही तरी
नाही दिली ना सही?
जवळीक ही अशी हाती हात
डेंजर आहे ना बाई?
तरी
तुमची गरज समजू शकतो. द्या, मी आणून देतो सही. द्या हो, द्या.
समजून घेणार.
ती खोटी सही असली तरी त्यामुळे जर कोणाचं भलं होत असेल तर तो नसतो गुन्हा. खरं आहे ना कान्हा?
आता या दोघांमध्ये जेव्हा प्रेम खुलत जाणार, मानसी जेव्हा प्रभूंच्या घरची सून होणार तेव्हा मालिकेत काय नवीन ट्विस्ट येणार हे लवकरच आपल्याला कळेल. ही मालिका येत्या सतरा जून पासून रात्री नऊ वाजता आपल्या भेटीला येणार आहे. तुम्ही थोडं तुझं थोडं माझं ही नवी मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.